सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स Live न्यूज.
Ready आहे ना सचिन? हा.
कोण चाललं?
प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आहे. कोल्हापूर, सांगली, साताऱ्यामध्ये आपलं बरं वर्चस्व आहे. कशा पद्धतीने चालू आहे?
काय विश्वास वाटतो आपल्याला, कशा प्रकारे यश संपादन?
एकूण महाराष्ट्रात ज्या दोनशे ऐंशी निवडणुका आहेत त्यातल्या दोनशे छप्पन्न ठिकाणी बीजेपी कमळावर तरी नगराध्यक्षाचा उमेदवार आहे किंवा आघाडी केली असेल, समजा शिरोळमध्ये आघाडी केली तर ताराणीच्या चिन्हावर नगराध्यक्ष आहे, परंतु बीजेपीचा पदाधिकारी, बीजेपीचा कार्यकर्ता नगराध्यक्ष पदाला उभा आहे अशा जवळजवळ दोनशे छप्पन्न जागा आहे. प्रायमरी अंदाज असा येतो आहे की दोनशे क्रॉस होते केवळ बीजेपी. गेल्या दोन दिवसामध्ये प्रतिसादाची अक्षरशः ज्याला इंग्लिशमध्ये बूम सुरू आहे. प्रतिसादा प्रतिसादाने आम्ही पण चाट पडलेलो. तर काल तासगावमध्ये चार हजार संख्येची सभा झाली. चार तासगावच्या सभेला जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त महिला होत्या. सभा संपल्यानंतर मी ज्यावेळेला स्टेजवरून उतरून प्रत्येकाला आपण नमस्कार करू म्हटल्यानंतर लास्ट खुर्चीवरची ताई सुद्धा आणि लास्ट खुर्चीवर दादा सुद्धा मी जवळ येईपर्यंत थांबले होते. तर ही काय धरून आणलेली गर्दी नाही आहे. आणि त्यामुळे गेल्या दोन तीन दिवसामध्ये आम्ही जे प्रवासी आहोत, देवेंद्रजी दिवसाला सहा सभा करतायत, आम्ही दिवसाला चार चार शहरं करतो आहे, तर त्या सगळ्यांचं एकमेकाला फीडबॅक असा आहे की आपण बिहारसारखं आणि विधानसभा महाराष्ट्रासारखं काहीच्या काही यश मिळवू शकू असं वाटतं.
दादा, नाशिकमध्ये कुंभमेळा भरतो, त्या पार्श्वभूमीवर तिथे तपोवन वृक्षतोडीचं एक प्रकरण समोर यायला लागलं. यावर राज ठाकरे म्हणतात की साधूंच्या मागून संधी साधूपणा करू नका आणि दक्ष राहा, अशा पद्धतीचं एक ट्विट करता येते. कोणाला लक्ष?
हे मुळात काय घडलंय माहीत नाही, परंतु हा नेहमीचाच वाद आहे की विकास की पर्यावरण. तर खरं म्हणजे दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्या विकास की पर्यावरणमध्ये आपण मुंबईची मेट्रो लांबवली आणि काही हजार कोटी खर्च वाढवला. समृद्धी महामार्गापासून जो सगळ्यात मोठा महामार्ग अनेक धरणांपर्यंत त्या त्या वेळेला काही मार्ग काढला नसता ते प्रोजेक्ट पूर्ण झाले नसते. आणि त्यामुळे पर्यावरणवाद्यांनी असा विचार केला पाहिजे की तो जो कायदा आपला झाला की जेवढी झाडं आपण तेवढं त्याचे पाच पट लावायला लागतात. नवीन टेक्नॉलॉजी आली की ज्याच्यामध्ये जुनी झाडं जी आहेत अख्खी उचलून दुसऱ्या ठिकाणी लावता येतात, त्याचं जगण्याचं प्रमाण सत्तर टक्क्यावर आलेलं आहे, कारण ते हळू सुरुवातीला तीस टक्के होतं. अशा वेळेला ती झाडं दुसरीकडे शिफ्ट केल्याशिवाय, तेवढीच पाच पट लावल्याशिवाय रस्ते आणि सगळं कसं होणार. आता नाशिकला कुंभामध्ये काही लाख म्हणणं सुद्धा कमी होईल, काही करोड लोक येणार, जगभरातून येणार, तर एका मिनिमम सुविधेसाठी काही झाडं तोडावी लागली तर त्याचा नियम पाळला पाहिजे असं वाटतं. पण तरीही नेमकं नाशिकमध्ये किती झाडं तोडणार आहेत, किती लावणार आहेत, मला काही माहिती नाही.
दादा, सिंधू या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं सिंधुदुर्ग मध्ये जे काही घडतंय त्यावरून विशेषतः भाजप आणि शिंदे गटामध्ये काहीशी कुरबुरी सुरू झाल्याचं दिसतंय. एक मिनिट, आता पक्षीय पातळीपर्यंत हा सगळा वाद आल्याचं देखील दिसतंय.
ज्या वेळेला स्थानीय स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कशा लढवाव्या त्याची चर्चा सुरू होती, तर आमच्या बैठकीमध्ये देवेंद्रजींनी अतिशय क्लिअर भूमिका मांडली. देवेंद्रजींचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांच्या बोलण्यामध्ये अँबिग्युटी म्हणजे संदिग्धता नसते, ते क्लिअर मांडलं. सत्तर ऐंशी टक्के ठिकाणी युती होईल असा प्रयत्न करा, पण शेवटी स्थानिक कार्यकर्त्याची काही गरज आहे, राजकीय गरज, जर एकमेकाच्या विरुद्ध लढावं लागलं तर एकमेकाला शिव्या देऊ नका. आपण एकमेकाचे शत्रू नाही आहोत, आपण एका एकाच महायुतीमध्ये राज्य चालवतो, देश चालवतो. आम्ही ते पथ्य पाळलं आहे, पण काही ठिकाणी, आणि शिवसेनेने पाळलं नाही, राष्ट्रवादीने पाळलं नाही, नाही, काही ठिकाणी काही ठिकाणी घडणाऱ्या घटनांमधून नियम तयार होतो. तर सिंधुदुर्गात शिवसेनेच्या नेत्यांनी, निलेश राणेंनी काही म्हटलं, काही केलं, तर त्यांचेच नेते पण त्यांना समज देते की बाबा असं नाही करून चालणार, एखाद्याच्या घरामध्ये पैसे सापडणार नाहीत का, इन्कम टॅक्स बघेल ना, त्याच्या निवडणूक आयोगाशी काय संबंध. आता फायनली तर तो प्रॉब्लेम आलाच आहे ना आता, किंवा तुम्ही तुम्हाला कोणी अधिकार दिले त्या घरात घुसण्याचा. पण निलेश राणे वागले असं त्याच्यावर शिवसेना वागले असं होत नाही. निलेश राणे असे वागले तर माझी खात्री आहे की एकनाथजींनी त्यांना समज दिलं. तर आमच्याकडे एखादा नेता काहीतरी बोलला तर देवेंद्रजी प्रवासात असताना फोन करून म्हणतात की हे चालणार नाही. त्यामुळे सिंधुदुर्गामधून आपण हा निष्कर्ष काढणं बरोबर होणार नाही की बीजेपी शिवसेनामध्ये काही अंतर निर्माण होतं.
त्यांच्यावर
पण दोन
तर प्रमुख
गुन्हा दाखल सुरू
तारखे दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायची आहे असं रवींद्र रवींद्र
लढत कोणती आहे? कारण आपण पाहतोय की युतीमध्येच आरोप प्रत्यारोप केले जातात, एकमेकावर टीका केली जाते, खालच्या पातळीवर बोललं जातं.
या दोन तीन जिल्ह्यात तर मला एकही प्रसंग माहीत नाही. आम्ही देवेंद्रजींचं म्हणणं पूर्ण फॉलो करतो किंवा काही नाही. जसं जसं उदाहरणार्थ कागल मुश्रीफ साहेब आणि समरजित घाटगे कंबाईन पॅनल झालं तर आम्हाला श्रेष्ठींनी सांगितलं की सगळं बी जे पीचं पॅनल विड्रॉ करा. महाराष्ट्रामध्ये एकमेव कागल आहे की जिथे बी जे पीचा एकही माणूस नाही, पण आम्ही ते मान्य केलं. मग गडहिंग्लजला पलीकडे मुश्रीफ आणि आम्ही एकमेकाच्या विरुद्ध लढतो, काही एकमेकाला शिव्या नाही, शाप नाही, तुमचा प्रचार तुम्ही करा. शेवटी निवडणुकांमधला प्रचार हा आम्ही काय करणार आहोत यावर, त्याने काय केलं तर त्याने काही केलं नाही आहे म्हणा, पण शिव्यांपर्यंत जाण्याचं काही कारण असं मला वाटत
नाही, वाद नाही असं म्हणताय, पण दोन तारखेपर्यंत युती आम्हाला टिकवायची आहे असं प्रदेशाध्यक्ष भाजपचे म्हणतायत.
टिकवायचे आहे.
काय अर्थ मग नेमका?
नाही. नाही नाही रवीजींचा असं म्हणण्याचा बिलकुल अर्थ नव्हता की दोन तारखेनंतर युती तुटणार आहे.
रवीजींचं म्हणणं असं आहे की दोन तारखेच्या निवडणुका होईपर्यंत आता बसून किंवा मार्ग काढण्याला वेळ नाही आहे, थांबा दोन तारखेपर्यंत. सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा की आता बहुतेक म्हणजे बहुतेक का बोला, मला भीतीच वाटते बोलायला, कारण मग निवडणूक आयोग तुमच्याशी बोललं का, हा कॉमन सेन्स आहे हो की आता जर वीस जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्के ओबीसी आरक्षण ओव्हर झालं आहे तर तिथे री रिझर्वेशन पडणार, मग ती लांबणार, याच्यातला काय भविष्यकाळ लागतो का? पण मी बोललो बोललो की निवडणूक आयोग येतो मुद्दा. त्यामुळे दोन नंतर खूप काळ जर जिल्हा परिषद पोस्टपोन होणार असेल, निवडणुका नाही आहेत त्या काळात बसू बोलू, पुढच्या निवडणुकांसाठी एक आचारसंहिता करू, असा रवीजींचा बोलण्याचा मुद्दा आहे की दोन तारखेपर्यंत थांबा. थांबा म्हणजे काय, त्यानंतर आता वेळच नाही. ते आत्ता बिचारे शिरोळ आटोपलं, ईश्वरपूरला गेले, मग विट्याला जाणार, त्यामुळे एवढाच अर्थ आहे.
निलेश राणे नंतर दीपक केसरकरांचा देखील दीपक केसरकरांचा देखील भाजपवर काहीशी नाराजी दिसते, ज्या पद्धतीची वक्तव्य त्यांची गेल्या दोन ते तीन दिवसात येत आहेत.
पैशाचा धूर येतोय अशा प्रकारचा आरोप
काल तर त्यांनी वक्तव्य केलं भाजप
आमच्या नावाने
रवीजींचंच वाक्य रवीजींचंच वाक्य अधिक क्लिअर म्हणतो की दोन तारखेनंतर हे सगळं संपेल.
भाजप
आपण काय म्हणणार, तुम्ही कधी तुम्ही कधी म्हणता?
दादा, नितीन गडकरी
उद्धव ठाकरे म्हणतात की या राज्यामध्ये निवडणुकीच्या निमित्तानं पैशांचा धूर निघतोय, अं, वारेमाप वापर जो आहे तो सत्ताधारी करतात.
त्यासाठी निवडणूक आयोग आहे, पोलीस यंत्रणा त्यांच्या मदतीला आहे, जे पैशाचा गैरवापर करतायत, अतिवापर करतायत त्यांना अटक होत आहेत. त्यामुळे काही उद्योजकांनी काळजी करण्याचं कारण नाही. ते काळजी करण्याचं कारण अशा अर्थाने ॲक्शन हो होत नाही अशा अर्थाने काळजी करण्याचं कारण नाही. ज्या घटना घडतात त्याची कोणीही काळजी करेल ना किंवा इतका पैशाचा तुम्ही काय म्हणा लक्ष्मी दर्शन का करताय, तुम्ही कामं करा. तर मला माहिती आहे तुम्हाला की विधानसभेला एक लाख एकोणसाठ हजार मतं मिळाले. कुठे चुकून आमच्या कार्यकर्त्याने कोणाला म्हटलं वस्तीतल्या आजींना, तर ती आजी म्हणाली की आता आणखीन काही दादांनी द्यायला, आणि त्यामुळे काही न देता माझं मार्जिन एक लाख बारा हजार राहिलं. उठसूट पैशाचा वापर करण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. मग मी सेवा प्रकल्पांवर पैसे खर्च करतो. थोडा पैसा जास्त झाला तर तो सेवा प्रकल्पावर खर्च करावा, ज्यातून मतं मिळतील की नाही माहिती, समाधान मिळतं.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे.
पवार साहेबांनी देखील
कशाला
संतोष देशमुखांची हत्या एक आज एक वर्ष पूर्ण होत आहे.
संतोष देशमुख मशाजोग एक वर्ष पूर्ण झालेलं आहे.
त्याची जी काही पोलिसी आणि न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे ती चालू आहे, त्यात काही अडचण नाही.
दादा परवा परवा दादा परवा पवार साहेबांनी देखील एक नाराजी व्यक्त केली ती म्हणजे निवडणुकीच्या आधी ज्या पद्धतीनं पैसे लाडकी बहीण योजना असेल किंवा बिहारमध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं पैसे जमा केले गेले अधिकृतपणे, अशा पद्धतीनं जर निवडणुकांच्या आधी पैसे जमा करणार असाल तर काय, असा संतप्त सवाल त्यांनी विचारला.
आत आतमध्ये जायचं असं आहे की उभ्या उभ्या मी पवार साहेबांनी त्यांच्या काळात काय काय केलं असं सांगू शकत नाही, पण मला एक चोवीस तास दिले तर त्यांनी निवडणुका कशा जिंकल्या, त्यांनी निवडणुकांच्या आधी लोकांवर योजनांची खैरात कशी केली, अशी मोठी यादी मी देऊ शकेन.
काय संतप्त?
त्यामुळे कुठल्याही पक्षाने निवडणूक ही जिंकण्यासाठी लढायची असते, हरायसाठी लढायची नसते. मग जिंकण्यासाठी तो विचार करतो काय काय करूया, तर बा लोकांची अडचण आहे की महिलांना पंधराशे रुपये सुद्धा दोन कोटी बेचाळीस महिलांना योजना मिळाली, त्यातले दीड कोटी महिलांच्या अकाउंटला पहिल्यांदा रुपया दिसला. याचा त्यांना जो आनंद आहे त्या आनंदातून त्यांनी माझ्या लाडक्या भावांना मला मतदान करायला धबा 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 मतदान केलं, तर त्याच्यामध्ये आपलं राजकीय अस्तित्व धोक्यात आलं म्हणून टिप्पणी करण्याचं काही कारण नाही. पवार साहेबांनी पण, पवार साहेब चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, ते असेच मुख्यमंत्री झाले का? काही लोकांना आवडणाऱ्या योजना त्यांनी राबवल्या, मी त्यांची स्तुती करतो. लोकांना आवडणाऱ्या योजना त्यांनी राबवल्या म्हणून ते लोकांना विजयी करत होते. शेवट
दादा दादा नितीन गडकरी असं म्हटले की या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे असं म्हणतात, मात्र यामध्ये घराणेशाही फार पाहायला मिळाली, त्याची खंत त्यांनी व्यक्त केली. जे कार्यकर्ते सतरंजा उचलतात त्यांना यामध्ये डावललेलं आहे. हे जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत काही खरं नाही किंवा त्या पक्षाला
काही प्रमाणात नितीनजींचं म्हणणं बरोबरही आहे, पण अख्खा कोल्हापूर जिल्हा काढा असं घेऊन बसूया. अशोकराव मानेंची सून शिरोळला नगराध्यक्ष पदाला उभी आहे सोडले तर असं दूर दूरपर्यंत घराणेशाही तुम्हाला दिसणार नाही. ना महाडिकांच्या घरातलं कोणी उभं राहिलं, ना पाटलांच्या घरातलं कोणी उभं राहिलं. आमची तर सोय अशी की काही दूर दूरपर्यंत शक्यताच नाही आहे. आणि त्यामुळे जरी नितीनजी म्हणतात ते खरं असतं आणि अपवादाने सुद्धा होणारी उदाहरणंही होता कामा नये, तरी सरसकट असं चाललंय असं मला म्हणता येणार नाही.
अजित पवारांनी
नितीनजी माझे सर्वार्थाने आदरणीय आहेत, त्यामुळे त्यांच्या वाक्याला मी छेद देत नाही. मी असं म्हणतोच आहे की काही प्रमाणात हे घडतं आहे, पण त्याचं प्रमाण हे इतकं मोठं नाही आहे. जे घडतं आहे तेही नीट केलं पाहिजे.
त्याचा पुण्यातला प्रश्न आहे, शीतल तेजवानी प्रकरणात खरगे समितीकडून आता पुन्हा संधी दिलेली नाही चौकशीसाठी. काय सांगाल, शीतल तेजवानी या प्रकरणामध्ये चौकशीसाठी आलेली नाही, वकिलांना पाठवलं होतं.
मी महसूल मंत्री होतो. कुठल्याही खात्यामध्ये ज्यावेळेला गुन्हा होतो त्यावेळेला थोडी संधी आपण नाही दिली तर घेतलेला निर्णय कोर्टात टिकत नाही. दोन मिनिटात जाऊन तो कोर्टात खारिज होईल. त्यामुळे पुरेशी काळजी डिपार्टमेंट घेते आहे, पण कोणालाही यात सोडलं जाणार नाही. कोणी कुठे इकडे तिकडे जाऊन मागणी करण्याची आवश्यकता नाही. याचं कारण विधानसभा आता आठ तारखेला सुरू होते, तर सरकारला याची पण सरकार कोणाच्या बाजूने नाही, सरकारला याची काळजी आहे की सभागृहामध्ये हा मुद्दा उपस्थित होणार आहे. त्यामुळे जर त्या चौकशीला येणार नसतील पुरेसा वेळ देऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी लागेल आणि महसूल विभाग ती करेल.
दादा, शिरोळचे आमदार महायुती अपक्ष असले तर ते महायुतीचा एक भाग आहे. मात्र या नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं विशेषतः भाजप आणि आमदारांमध्ये काहीसा वाद दिसतोय. फार ईडी पर्यंत, सहा महिन्यात ईडी आणण्यापर्यंतचे
भाषणांमध्ये एकमेकांना आरोप प्रत्यारोप करतात.
ईडीची मागणी अगदी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसाने पण करायची असते. राजवर्धन निंबाळकर तर आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष. ह्याच्या आधी मुश्रीफांची इन्क्वायरी जेव्हा लागली त्यावेळेलाही आमच्या एका जिल्हा अध्यक्षाने समरजित घाटगे यांनीच मागणी केली आणि ती इन्क्वायरीपर्यंत गेली आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अटकपूर्व जामीन घेण्यापर्यंत गेली. त्यामुळे राजवर्धन निंबाळकर कोण, तर तो जिल्हाध्यक्ष आहे. पण जिल्हाध्यक्ष नको, तुमच्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकांनी सुद्धा त्याला ईडीचा अर्थ काय, ईडी लावू म्हणजे काय, तर बेहिशोबी संपत्तीची चौकशी करू. आता समजा बेहिशोबी संपत्ती अठराव नाही आहे तर घाबरण्याचं कारण नाही. मी माझ्या आयुष्यात एक शिकलो, रिॲक्टच व्हायचं नाही. आणि थोडंसं मोदीजींकडून शिकलो, रिॲक्ट व्हायचं. काय काय आता ते पुण्यामध्ये अठरा दिवस रोज आमच्याकडे ते नवीन राऊत झाले होते संजय राऊत. मी काय एकदाही रिॲक्ट झालो नाही. शेवटी थकले बिचारे, एक मुद्दा किती दिवस मांडणार, मग पत्रकारही हळू दाखवायला. हा,
दादा, अजित पवारांनी राजीनामा द्यावा यासाठी अंजली दमानिया दिल्ली पोहोचलेल्या आहे.
दिल्लीमध्ये
या
अमित
अमित शहाची भेट
लोकशाही
शहांच्या घरासमोर जाऊन त्या ठिकाणी
घेतलेली आहे.
या लोकशाहीची सुंदरता म्हणजे ब्युटी अशी आहे की कोणीही कोणाला राजीनामा द्या अशी मागणी करू शकतो.
आंदोलन.
अंजली दमानिया तर एक मोठी ऍक्टिव्हिस्ट आहे, पण त्या मागणीनंतर त्या मागणीची चौकशी होईल का, मागणी चौकात उभं करा फाशी द्या असं काही नाही. त्यांनी मागणी केलेली आहे, चौकशी सुरू आहे, चौकशीत काही निष्पन्न झालं तर ऍक्शन होईल, कोणी सुटणार नाही.
दादा, शेवटचा प्रश्न दादा. एकीकडे अ, प्रचाराची खूप मोठी रणधुमाळी सुरू आहे, दुसरीकडे मुरगुड नगरपालिकेमध्ये एका उमेदवाराच्या घरात भानामतीसारखा प्रकार अ, केल्याचं निदर्शनास आलं आहे. कसं पाहता या घटनेकडे?
पश्चिम महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं.
जयसिंगपूर या भागात
मला दिवसातून एकदा तुमच्याशी बोललं पाहिजे तर मला नवीन नवीन काहीतरी कळेल, मला नवीनच आहे. अरे भानामती करण्यात वेळ घालवण्यापेक्षा चार घरी जा म्हणा. राज्यात मला आता शिरोळ.